प्लॉट खरेदी करत असताना किंवा प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना कोणत्या गोष्टींचा विचार करावा हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण लोकेशन पाहणं आवश्यक आहे. आपल्याला त्या लोकेशनपर्यंत जाणं सोपं आहे का याचा विचार करण्यात यावा. त्यासोबतच बाजारपेठा, शाळा, ऑफिसला जाण्या येण्याची सोय आहे का आणि तो ठिकाण सुरक्षित आहे का याचा विचार होणं आवश्यक असतं. प्लॉट खरेदी करताना कायदेशीर मान्यतेचा देखील तितक्याच प्रायोरिटीनं विचार करण्यात यावा. त्यामध्ये स्वतंत्र सातबारा उतारा आहे का, रेरा नंबर आहे का, त्यासोबतच आपली जमीन नॉन ॲग्रिकल्चरल आहे का आणि प्लॉटचा टायटल क्लिअर आहे का या गोष्टींचा विचार होणं आवश्यक आहे. या सर्व गोष्टींची कायदेशीर माहिती डेव्हलपरकडे किंवा विकणाऱ्याकडे आहे का याचा देखील विचार व्हावा. रस्ते आणि इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ता प्लॉटपर्यंत जातो का, पाणी, वीज, रस्ते यांसारख्या मूलभूत सुविधा आपल्या प्लॉटमध्ये आहेत का याचा देखील विचार करण्यात यावा. जमिनीचा प्रकार, प्लॉट नॉन ॲग्रिकल्चरल आहे का आणि नसेल तर प्लॉटचे NA clear आहे का हे पाहणं आवश्यक ठरतं. त्यासोबतच प्लॉटची जमीन सपाट आहे की टेकड्यांवर आहे हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. भविष्यातील गुंतवणूक, त्या भागात प्रॉपर्टीचे भाव वाढण्याची शक्यता आहे का, प्लॉटचे भविष्यातील रेसिडेन्शियल किंवा कमर्शियल महत्त्व काय असू शकते याचा देखील विचार करण्यात यावा. डेव्हलपरची पारदर्शकता, डेव्हलपर किंवा एजंटचे रेकॉर्ड तपासा आणि मार्केट रिव्ह्यूची देखील माहिती घ्या. त्यासोबतच प्लॉट खरेदी करत असताना कुठले छुपे चार्जेस नाहीत ना याचीही दक्षता घ्या. यानंतरचा पॉइंट आहे तो म्हणजे बजेट. प्लॉट आपल्या बजेटमध्ये आहे का, जर लोन करायचा असेल तर बँकेमध्ये अर्ज करण्यासाठीची कागदपत्रे उपलब्ध आहेत का याचा देखील विचार करणं आवश्यक ठरतं. रजिस्ट्रेशन व स्टॅम्प ड्युटी, प्लॉट खरेदी करत असताना रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटीचा खर्चही लक्षात घ्या. त्यासोबतच खरेदीची प्रक्रिया पूर्णपणे कायदेशीर पद्धतीनं करा. स्मार्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन, भविष्यात प्लॉट विक्रीसाठी किती सोयीचा आहे हे पाहणं आवश्यक आहे. टाउनशिप आणि गेटेड कम्युनिटीचे प्रोजेक्ट्स फायदेशीर असतात का तेही पहा. वास्तुशास्त्र, वास्तुशास्त्रावर जर विश्वास असेल तर वास्तुशास्त्रानुसार प्लॉट योग्य दिशेला आहे का तोही पाहावा. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर यश डेव्हलपर्सच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.